झाड आहे.
कोणतं?
हे.
हे जांबाचं झाड आहे.
आणि हे?
हे खायचे पानं आहेत. याला कोणी आळूचे पानं म्हणतं, कोणी पोथीचे पानं म्हणतं.
आणि हे?
हे लिंबू आहे. हे लिंब खायला लागते. तुला खायला काय काय लागतं सांगू का? तुकाराम महाराजांना पोटाचं काम सांगेल का तुला? कसं आहे तर माहिती आहे का?
नाही.
नाही का? मग तुला मी तुकाराम महाराजाचा अभंग म्हणून दाखवतो. तू टाळ वाजवते का?
हा.
हा, वाजव हळूहळू बरोबर. ऐक आता. हा.
हम्म.
पोट लागले पाठीशी, हिंडवी ते देशो देशी. पोट भेने जिकडे जावे तिकडे पोट येते सवे. पोट लागले पाठीशी, हिंडवी ते देशो देशी. पोट भेने जिकडे जावे तिकडे पोट येते सवे. जप तप अनुष्ठान पोटासाठी झाले दिन. जप तप अनुष्ठान पोटासाठी झाले दिन. पोटे सांडियेले चवी, नीच्या पुढे ते नाचवी. पोटे सांडियेले चवी, नीच्या पुढे ते नाचवी. पोट कशी यांना भरे, पोट कशी यांना भरे, तुका म्हणे जोरू जोरू मरे. पोट लागले पाठीशी, हिंडवी ते देशो देशी. समजलं? असं आहे तुकाराम महाराजांनी सांगितलं. <laughs>